नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, Shravanbal Yojana व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. मित्रांनो, जानेवारी महिन्याचा हप्ता कधी येणार, त्यासोबतच आता नवीन माहिती तहसील कार्यालयातून आलेली आहे. तहसील ऑफिसमधून नवीन माहिती देण्यात आलेली आहे. कारण की मित्रांनो, हयातीचे दाखल्याची सुरुवात झालेली आहे. हयातीचे दाखले मागणी करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात तहसील कार्यालयातून नोटीस काढण्यात आलेली आहे, परिपत्रक काढण्यात आलेले आहे. आज आपण आपल्या शासकीय योजना या चॅनलवरती हयातीच्या दाखल्यासाठी कोणकोणते कागदपत्र मागितले आहे, काय नोटीस तहसील कार्यालयात लावली आहे, त्या संदर्भात सविस्तरपणे माहिती बघणार आहोत. तरी मित्रांनो, आपल्या या नवीन चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. मित्रांनो, हयातीचा दाखला दरवर्षी देणे बंधनकारक आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील तसेच इतर योजनेतील हे महत्त्वाचे एक कागदपत्र आहे, ते आपल्याला दरवर्षी द्यावे लागते. मग मित्रांनो, हयातीचा दाखला स्वयंघोषणापत्र हे आता आपल्याला द्यायचे आहे. आपण दरवर्षी देतो, तुम्हाला माहिती आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजने शाखेमध्ये आपण गेलो असता त्या ठिकाणी चौकशीसाठी गेलेलो की जानेवारी महिन्याचा हप्ता कधी येणार आहे. तसेच काही दिव्यांग बांधवांची समस्या होती आणि एका दिव्यांग बांधवांना लाभ मिळवून देण्यासाठी त्यांचा अर्ज घेऊन त्या ठिकाणी गेले असता त्यांनी या ठिकाणी नोटीस लावलेली आहे. आपण बघू शकता या बोर्डवर त्या ठिकाणी संजय गांधी निराधार अनुदान योजना शाखा आहे तहसील कार्यालयाची, त्या ठिकाणी अशा पद्धतीने नोटीस लावलेली आहे. काय नोटीस आहे बघा. संजय गांधी योजनेतील लाभार्थ्यांनी हयात प्रमाणपत्र दिनांक 12 जानेवारी 2026 पासून तलाठी, ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे सादर करावे. सोबत हयात प्रमाणपत्रासाठी लागणारी कागदपत्रे सुद्धा सादर करायची आहेत. मग हयातीचं प्रमाणपत्र आपल्याला माहिती आहे, स्वयंघोषणापत्र त्या ठिकाणी दिलेलं आहे. तुम्हाला लागत असेल तर आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हे प्रमाणपत्र देणार आहोत. त्या ठिकाणून तुम्ही प्रिंट काढून घेऊ शकता, झेरॉक्स काढू शकता किंवा मित्रांनो तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही दरवर्षी देता, तुम्हाला माहिती आहे. मग त्या हयात प्रमाणपत्रासोबत काही कागदपत्रे त्यांनी सांगितले आहे. कोणकोणती कागदपत्रे मागितले आहे बघा. आधार कार्डची झेरॉक्स, रेशन कार्डची झेरॉक्स, दिव्यांग असल्यास दिव्यांग प्रमाणपत्राची UDID Xerox, म्हणजे दिव्यांग बांधव असतील तर त्यांचे प्रमाणपत्र झेरॉक्स किंवा UDIDची झेरॉक्स, एक फोटो आणि मोबाईल नंबर या ठिकाणी मागितलेला आहे. अशा पद्धतीचे कागदपत्र त्यांनी 12 जानेवारी 2026 पासून जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. तलाठ्यांकडे हे कागदपत्र द्यायचे आहे. जर तुमच्या गावात तलाठी येत नसतील आणि तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकणार असाल तहसील कार्यालयात, तर तुम्ही स्वतः नेऊन दिले तरी चालतील. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हयात स्वयंघोषणापत्र असते. तुमच्या भागात कोणत्या पद्धतीचे आहे त्या पद्धतीने तुम्ही देऊ शकता. तर अशा पद्धतीने सर्व ठिकाणी स्वयंघोषणापत्र हे मिळतं आणि ह्या स्वयंघोषणापत्र भरून त्याच्यासोबत संपूर्ण कागदपत्रे जोडायची आहेत आणि ती तहसील कार्यालयात द्यायची आहे, तरच तुम्हाला पुढील हप्ता मिळणार आहे. हयातीचा दाखला सादर करणे हे आता गरजेचे आहे, हे दरवर्षी आपल्याला द्यावे लागते. हयातीचा दाखला ऑनलाईनसुद्धा निघतो, परंतु तो इंदिरा गांधी योजनेतील लाभार्थ्यांचाच निघतो, कारण की केंद्र सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. अजूनपर्यंत संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि Shravanbal योजना या राज्य शासनाच्या योजना असल्यामुळे अजूनपर्यंत या योजनांचा दाखला हा ऑनलाईन निघत नाही, त्यामुळे आपल्याला हा ऑफलाईनच तलाठ्यांमार्फत द्यावे लागणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. जास्तीत जास्त निराधार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण अपडेट वेळोवेळी जाणून घेण्यासाठी आपल्या नवीन चॅनल शासकीय योजना या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.